सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून पुणे बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर आपल्या बाजार समितीत कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 2150 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक 1606 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 249 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 14,386 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक 3173 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 40 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 18 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 1800 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1900 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.